मतदान करायची गोष्ट खरी आहे, सुनेत्रा वहिनींना खासदार म्हणून निवडून द्यायचं ही गोष्ट खरी आहे, पण तरी सुद्धा गाव लेवलला काम करताना तुम्ही ग्रामीण भागामधनं पुढे आलेला आहे, आम्ही ग्रामीण भागामधनं पुढे आलेलो आहे आणि म्हणून ग्रामीण भागामधला कार्यकर्ता हा विचार करतो की माझा मान सन्मान ठेवला पाहिजे, माझ्या गावातल्या अडचणी सुटल्या पाहिजे, माझ्या गावाला विकास निधी मिळाला पाहिजे. आज दादा इथं 50% सरपंच हजर आहेत, या तालुक्यात 150 ग्रामपंचायती आहेत. मी तुम्हाला नावानिशी सांगेल, इथं आलेले 50% सरपंच, उपसरपंच आलेले आहेत, विकास सोसायटीचे चेअरमन आलेले आहेत, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक आलेले आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आलेले आहेत आणि आजी माजी पदाधिकारी. दादा तुमच्या तालुक्यात 3200 आजी माजी पदाधिकारी आहेत, इथं 2700 आजी माजी पदाधिकारी आहेत. त्यातले 100-200 सोडून द्या, पण सगळे आजी माजी पदाधिकारी आज एका सुरामध्ये आलेले आहेत आणि हे सगळे महायुतीचं काम केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मला या निमित्तानं आपल्याला द्यायचा आहे. त्याचं कारण असं आहे की आपली नाळ सामान्य माणसांची या ठिकाणी जोडली गेलेली आहे. ठीक आहे, काय राजकीय संघर्ष घडले असतील यापूर्वीच्या काळामध्ये, आम्ही सर्वजण सकारात्मक विचार करून काम करणारी माणसं आहे. पद येतील पद जातील, काय आयुष्यभर कोणी कायम पदावर राहील अशी भूमिका नाहीये, पण सामान्य माणसाचा विश्वास, सामान्य माणसांची भूमिका, जसा तुमचा स्वभाव स्पष्ट बोलण्याचा आहे तसा आमचाही स्वभाव, कुणी काय जरी म्हणलं तर दिलेला शब्द पाळण्याचा स्वभाव या इंदापूर तालुक्याची संस्कृती आहे. संस्कृती हा अनुभव तुम्हाला आला असेल, पवार साहेबांना सुद्धा अनुभव आला असेल. 2004 ला दादा आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, 2009 ला आम्ही प्रामाणिक काम केलं, 2014 ला आम्ही प्रामाणिक काम केलं, 2019 ला सुद्धा प्रामाणिक काम केलं. लोकांच्या मनात भावना अशी आहे की दरवेळेस आपण त्यांचं काम करतो, अगोदर लोकसभा होती, नंतर विधानसभा होती, मग पुढचं काय असा प्रश्न सगळ्याच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होतो. ठीक आहे, आज ती बोलण्याचा विषय वेळ नाहीये, पण शेवटी लोकांच्या भावना मोकळ्या झाल्या पाहिजेत, लोकांच्या मनामध्ये खतखत आहे काय ते बोललं पाहिजे. आणि आज दादा मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, महायुतीचा धर्म आपण उद्या स्पर्धा लावू, बारामतीत मताधिक्य जास्त होत आहे का इंदापूरमध्ये मताधिक्य जास्त होत आहे. आणि हे नुसतं भाषण बोलण्यापुरतं नाहीये. 7 तारखेला मतदान झाल्यानंतर 5 तारखेला ज्यावेळेस निकालाच्या पेट्या फुटतील त्यावेळेस दादा तुम्ही सकाळी 10 वाजता टीव्ही लावून बसा. या इंदापूर तालुक्यामध्ये मी आज आकडा सांगणार नाही, पण तुमच्या आणि माझ्या मनामध्ये जो आकडा आहे त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक मतदान हे सुनेत्राताईंना झाल्याशिवाय राहणार नाही. करणार आहे का नाही? जरा मोठ्याने सांगा, करणार आहे का नाही? आता तुमची जबाबदारी आहे.
नाहीतर रात्रीचा कोण ह्याला भेटलं आणि त्याला भेटलं चालणार नाही. भूमिका राजकारणामध्ये स्पष्ट असली पाहिजे. स्पष्ट भूमिका असली अडचणी कमी राहतात. डुप्लिकेट भूमिका असली अडचणी 100 पटीने वाढतात. सांगतो तुम्हाला, आपलं काम नाही ते. आज आपण जो विश्वास निर्माण केलेला आहे, मला असं वाटतं त्या संदर्भामध्ये आपल्याला या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं काम करण्याची आज या ठिकाणी आवश्यकता आहे. दादा, 4-5 विषय आहेत, वेळ खूप झालेला आहे. ही माणसं सगळी 5-5:30 वाजता आलेली आहेत, एक माणूस हलला नाही आणि तुमचं माझं भाषण होईपर्यंत सुद्धा यातला एक माणूस उठणार नाही. त्याचं कारण असं आहे की काय धरून पकडून माणसं आणलेली नाही. सांगतो दादा, काही लोकांच्या सभा झाल्या, सभा झाल्यानंतर आम्हाला काही क्लिप्स आल्या आणि त्या क्लिप मी तुम्हाला सुद्धा पाठवील. त्या आलेल्या माणसांच्या मध्ये भांडणं झाली. मी म्हणलं कशाची भांडणं आहेत? तर एक जण म्हणला ह्या माणसाने सांगितलं तुला 1000 रुपये देतो मत सभेला ये, आणि आता म्हणतोय 300च घेऊन जा. बरं का, तसं आहे का इथं कोणी? आहे का नाही इथं कोणी? सांगा मला तुम्ही. ही सगळी दादा माणसं आपल्या कुटुंबातली आहेत, आपल्या परिवारातली माणसं आहेत. आणि मला असं वाटतं राजकारणाची अचूक दिशा, राजकारणाचं अचूक निर्णय, ही सगळी गरीब माणसं आहेत दादा, ह्यात कोणी मोठा पुढारी नाही. तुम्ही जर बघितलं, साधी पॅन्ट शर्ट घालणारी, पायात चप्पल, कोणाची फाटकी चप्पल, कोणाचा पायात फाटका बूट, ही अशी माणसं आहेत सगळी दादा सांगतो हा. पण गावात ही माणसं मताची माणसं आहेत सांगतो हा. हा माणूस गावात फिरला मतं मागायला तर माणसं बोळीने पळून जाणारी नाहीत मतदार सांगतो. काय लोकांचं असं आहे की गावात फिरायला लागला की माणसं बोळीने पळून जातात, ह्याच्या समोर नको यायला आपल्याला सांगतो हा. पण ही तसा मतदार नाही, तसा कार्यकर्ता नाही. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय, 329 बूथ दादा ह्या तालुक्यामध्ये आहे. आमचे अध्यक्ष शरद जामदार गेले वर्षभर त्यांनी बूथवरती काम केलेलं आहे. प्रत्येक बूथला 35, 40, 50 माणसांची 50 पेज पासून नियोजन झालेलं आहे. आणि मी आज आपल्याला सांगतो, 3,21,850 मतदान हे काल प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये नवीन मतदार 18,250 निर्माण झालेला आहे. युवा मतदान आहे, त्या युवा मतदाराचा सुद्धा अंकिताने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मागच्या एक 15-20 दिवसामध्ये युवा मेळावे घेतले सांगतो हा. आणि त्या पद्धतीनं सगळे युवा वर्ग सुद्धा 62% मतदान ह्या तालुक्यातलं ही वय वर्ष 18 ते 50च्या आतलं मतदान आहे. आणि मला असं वाटतं ते मतदान घडवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये मित्रांनो तुम्हाला आम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. आज दादा 4-5 विषय आहेत. ज्यावेळेस आपण या सरकारमध्ये आला, चांगली गोष्ट आहे, सरकार मजबूत झालं. पहिलं 2 पक्षाचं सरकार होतं, आपण आला सरकारमध्ये, आम्हाला आमच्या वरिष्ठांनी सांगितलं असा असा निर्णय झालेला आहे. आम्ही म्हणलं काय हरकत नाही, आपलं सरकारची ताकद वाढवायला कोणी येत असेल स्वागत करा. आपणही आला, आपणही मोठं धाडस केलं.
सगळ्या ताकदीने आपण सरकारच्या मागे उभा राहिला. केंद्रीय नेतृत्वाने आम्हाला सांगितलं की या या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय.